Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी झटपट तयार होणारा भरपूर फ्रूट घातलेला गूळ आणि नाचणीचा वापर केलेला शिरा तयार करतोय. त्यासाठी आपण रवा भाजून घेतोय. एक वाटी रवा घेतलेला आहे. हा कोरडा भाजायचा, म्हणजे तूप कमी लागतं आणि आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही वापरू शकता. असा लाल होऊपर्यंत भाजायचा. आणि आता आपण नाचणीचा रवा घातलेला आहे. हा वन फोर्थ वाटी रवा आपण घातलेला आहे. तुम्ही क्वांटिटी कमी जास्ती करू शकता. अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं. नाचणीचा रवा भाजायला जास्ती वेळ लागत नाही. रवा भाजून झाल्यानंतर आपण आता तीन चमचे तूप घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित सर्व मी मिक्स करून घ्यायचं. शेव शेवटला तूप घातल्यामुळे आपल्याला रवा भा भाजायचा आपली स्पीड पण वाढतो आणि तूप पण कमी लागतं. दोन फायदे होतात. आता आपण पाणी दोन कप घेतलेलं आहे आणि दूध दोन कप घेतलेलं आहे. पाणी घातल्याचा फायदा असा होतो की रवा व्यवस्थित फुलतो. नुसत्या दुधामध्ये रवा व्यवस्थित फुलत नाही आणि चिकट होतो आपला शिरा. त्यासाठी आपण थो अर्धं पाणी आणि अर्धं दूध घेतलेलं आहे. आणि आता आपण केळं घेतलेली आहे सहा. ह्या ह्यांची संख्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ही सगळी भरपूर पिकलेली आहेत केळी, त्यामुळे शिरा खायला खूप छान लागतो. आणि अशी पिकलेली केळी घरामध्ये कोण खात पण नाही, त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही याचं स्वीटमध्ये वापर करू शकता. आता ही सर्व केळी आपण कट करून घेतलेली आहे. आता भाजलेला आपला रे रेग्युलर जो रवा होता तो आणि नाचणीचा रवा, तूप सगळं व्यवस्थित मिक्स करून आपला जो केळं आहे ते सर्व व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहेत. अलगद मॅश करायचे आहेत, एकदम पण पेस्ट बनवायची नाही आहे. ते खायला पण थोडेसे दाताखाली छान लागतात केळी. आणि इकडे आपलं पाणी आणि दूध मिक्स केलं होतं त्याला पण उकळी आलेली आहे. केळी घातलेले असल्यामुळे आपल्या रवा जो आहे त्याला मॉइश्चर थोडंसं येतं, थोडंसं सॉफ्टनेस सॉफ्ट होतो आपला. आणि त्यामुळे आपण दूध आणि पाणी जे घेतलेलं आहे ते दोन दोन वाट्या घेतलेलं आहे. जर केळी घातल्या नाही तर आपल्याला त्याच्यामध्ये एक वाटी दूध आणि पाणी हे वाढवावं लागणार. आपण केळी घातलेली असल्यामुळे आपण त्याचं क्वांटिटी थोडीशी कमी केलेली आहे. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व मिक्स करून ह्याला एक वाफ द्यायची आणि एक वाफ दिल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. ज्यांना गोड खायचं असतं पण साखर किंवा कुठलाही अशी गोष्ट नको असते ज्याच्यामुळे वजन वाढेल. पण आत्ता आपण जे सगळे पदार्थ घातलेले आहेत ते खूपच पौष्टिक आहेत. गूळ आहे, ब केळी आहेत, रवा आपण नाचणीचा घेतलेला आहे, रेग्युलर रवा, नाचणीचा रवा, गूळ, दूध, ड्रायफ्रूट यामुळे आपला शिरा एकदम पौष्टिक झालेला आहे. अशा पद्धतीचा तुम्ही शिरा खाल्ल्यानंतर थो तुमचं वजन आहे ते वाढणार नाही आणि हा जो शिरा आहे तो खूपच पौष्टिक आहे. त्याच्यामुळे हा डाएट खा करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा अतिशय उत्तम आहे. जर कधी तुम्हाला क क गोड खावंसं वाटलं तर अशा पद्धतीचा थोडा शिरा खायला तर काहीच हरकत नाही. आपण देवाला प्र नैवेद्य दाखवण्यासाठी हा प्रसाद तयार केलेला आहे. हा प्रसाद तुम्ही एक प्लेट जरी खाल्ला तरी तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही, एवढा हा हेल्दी आपला प्रसाद तयार झालेला आहे. तुम्हाला ही प्रसादाची रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.